SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. सोलापूर शहरातून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. नोकरीसाठी, रोजगारासाठी दररोज मोठ्या प्रमाणात प्रवासी पुण्याला जातात. त्यामुळे पुण्याकडे जाणाऱ्या रेल्वे कायम गर्दीने भरलेल्या असतात. दरम्यान अशातच आता प्रवाशांसाठी एक निराशाजनक बातमी समोर आली आहे. एकोणतीस जुलै सोमवारपासून सोलापूरहून पुण्याकडे जाणाऱ्या रेल्वे गाड्या चार दिवस रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता पुण्याला जाण्यासाठी दररोज दहा जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. दरम्यान सोलापूर पुणे या मार्गावर नॉन इंटरलॉकिंग आणि ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे रेल्वे गाड्या बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मध्य रेल्वेच्या पुणे विभागातील दौंड रेल्वे स्थानक, दौंड card line, Daund goods yard आणि दौंड ए केबिन दरम्यान हा ब्लॉक घेण्यात येणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली. यामुळे पुण्याला जाणाऱ्या गाड्यांवर सर्वात जास्त परिणाम होणार आहे. याचा मोठा फटका प्रवाशांना बसणार आहे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.